आपण जर असा हात ठेवला तर आपल्या मनात काय इच्छा आहे ती पाहायचं, आणि असं उजवं जर फिरलं तर आपल्या मनातलं सगळं पूर्ण सगळं काम काय असेल ती संकट सगळं निघून जातं. हा एक असं.
तर बघा, हे अशा पद्धतीने फिरलं पाहिजेत, उलटे नाही फिरलं पाहिजेत.
बरोबर. नाही नाही, उलटं फिरलं तर सक्सेस नाही, सुईचं फिरलं सक्सेस होतं.
तर हाय नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही कुठं आलोय, कुठं आलोय का स्वामी आपण?
करमाळ्याला कमलाई देवीच्या मंदिरात.
कुठं?
कमलाई देवीच्या मंदिरात.
हा, तर आम्ही आलोय आज कमलाई देवीच्या मंदिरात करमाळ्याला. पाठीमागच्या वेळेस श्रावू आणि श्रावूची मम्मी म्हणजे आमची बायको सुवर्णा, आम्ही तिघंजण आलतो. सौम्याला काय आणली नव्हती, पण सौम्या म्हणली आता मला मंदिर बघायचं आहे. तर म्हणलं चल आता आपण तिचे शाळेचे साहित्य खरेदी करायला आलतो. बघा आपण तिच्या शाळेचे साहित्य खरेदी केले. तर ती म्हणली आता मंदिर बघायचं मला, मी काय बघितलं नाही. म्हणलं जाऊ आपण मंदिर बघायला. तर चला आपण हे श्रीमंत राजेराव रामबा निंबाळकर द्वार, कमलाई मंदिर करमाळा. चला.
चप्पल काढायची का इथं? चप्पल काढायची का?
चप्पल होय?
हां
काढू ना इथे आपण. तर इथं बघा चप्पल स्टँड आहे, सौम्य ठेवते इथं चपला, माझा बूट पण ठेवला. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ, है ना. हे बघा इथं मस्तपैकी असं श्री कमला भवानी मंदिर संस्थान, इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. इथं आहे प्रवेशद्वार मेन. इथं नारळ वगैरे काय कोणाला घ्यायचं असतील, पान फुलं व्हायचं असतील देवीला, तर इथं हे बघा बाहेरच विकायला. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ. इथं बघा बाहेर चॉकलेट वगैरे काय विक्री घ्यायची असतील तर.
चला.
तर आलोय बघा आपण मंदिर परिसरामध्ये. बघा हे कमलाई मंदिर, हे मंदिराचा परिसर आहे मोठा. हे बघा मिनार किती उंच उंच आहेत. याला काय म्हणतात का स्वामी, आहे का काय माहिती तुला?
शिखर.
शिखर.
हा काय तर शिखर.
याला डिकमळी किंवा दीपमाला असं म्हणतात बघ याला.
हा हा ते दिकमली.
काय म्हणतात? हां, तर त्याच्यामध्ये ते वरती वरती दिसतंय का नाही, त्याच्यामध्ये दिवा लावलेला असतो बघ.
एवढ्या लांब. हा एवढ्या वरती कोण चढत असेल बा?
हां, जातात आतमधून जायला त्यांना रस्ता आहे.
हा हा
ते खिडक्या खिडक्या दिसतात का, तिथून रस्ता आहे आतमध्ये जायला.
हा हा. हम्म.
नवरात्रामध्ये भरपूर आता गर्दी असते बघा. आता जरा थोडीशी गर्दी कमी आहे, नवरात्रामध्ये भरपूर गर्दी असते बघ.
हम्म.
तर चला पूर्ण परिसर बघू आपण.
तर इथं बघू शकता तुम्ही कार्यालय, इथं देणगी पण स्वीकारले जाते बघा. गुप्तदान पेटी पण आहे, ज्या भाविक भक्तांना गुप्तदान करायचे ते गुप्तदान पण करू शकतात आणि ज्यांना रोख रक्कम अशी देणगी द्यायची ते देणगी पण देऊ शकतात. चला बघू शकता कसलं भारी मस्तपैकी मंदिर आहे.
इथं काय कुठलं तरी देव का?
आणि पावसाळ्याचा दिवस आहे त्याच्यामुळे ऊन पण नाही, त्याच्यामुळे काही ऊन लागत नाही. आभाळ आलं आहे बघा वरती.
हे कशाचं देऊळ आहे?
इथं मस्त असं गणपतीचं मंदिर आहे बघा इथं, बघू शकता तुम्ही. इथं गणपतीचं मंदिर आहे आतमध्ये छोटंसं, इथं बाहेर पण मंदिर आहे. आणि मला वाटतं इथं काम चालू आहे बघा आता मंदिराचं. नवरात्र उत्सव लवकरच जवळ आलेला आहे. आणि इथं मस्तपैकी असे प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये काम चालू आहे. आणि हे मंदिर आहे हेमाडपंथी बांधकाम, म्हणजे पूर्ण असं दगडाचं आखीव रेखीव असं दगड आहे त्याला. बघा हे मंदिराचा परिसर मस्तपैकी. पाठीमागं नारळाचं झाड आलं आहे बघा इथं, नारळ पण आलेत त्याला. सौम्या इकडे. तर इथं बघा आता काय आहे ती. सौम्या म्हणली इथं काय आहे पप्पा, तर सौम्याला दाखवतो काय आहे ते इथं.
दगड आहे का?
तर इथे एक असा इथून एक आहे, इथून जा. इथं काम चालू आहे त्याच्यामुळे तिथं दगडापर्यंत पोचाय थोडीशी अडचण आहे.
कसं फिरवायचं असतंय पप्पा?
तर हे दगड काय आहे माहिती आहे का सौम्या?
काय?
ज्या कोणाला भाविक भक्तांना हे असेल का नाही, काय नवस वगैरे बोलायचं, आपली मनोकामना काय पूर्ण होईल का नाही, तर ह्या दगडावरती हात ठेवायचा असतो.
हम्म.
आणि त्या दगड जर फिरला दोन्ही हात ठेवून तर त्या भक्ताची मनोकामना काय म्हणजे बोलत असेल ना आपण तर ते पूर्ण होते.
हम्म. हम्म.
बघायचं का तुला? ठेव ना दोन हात त्याच्यावरती.
आपल्या मनातली इच्छा आहे ती असं बिंगत.
तर हो काय बाबा सांगते ना आपल्याला काय काय दगड आहे याला, काय म्हणते त्याला?
याला सुकनामती म्हणतात.
सुकनामती.
हां, सुकनामतीचं कसं आहे, आपल्या ज्या मनात इच्छा असते किंवा आपलं एक काम व्हावं आणि कुठल्या गोष्टी घडावा त्याच्यासाठी लोक बघतात आणि ती देवी त्यांना प्रसन्न होती. आलं लक्षात? कमला भवानी.
तो काय बाबांनी आपल्याला माहिती सांगितली.
असे हात ठेवायचे, असे हात ठेवले असं बिंगतं ती. थोमाय हळूच तो हात धर.
तर सौम्या ठेवते हात, हळूच ठेवायचे हात.
हां.
तुझी काही इच्छा असेल तर बोलायची असते. फिरतंय का? नाही फिरत.
थांबा, फिरतो फिरतो
तर बघा स्वामींनी ठेवलेत हात, फिरतंय का बघू आपण.
फिरतो.
तुझी काय इच्छा असेल तर बोलायची मनातली मनात, मग ते फिरतं. काय पण असू दे तुझी मनातली इच्छा.
हो, हल्लं तो पण ते उलटं गेलं, ती तिकडं फिरलं तो.
फिरतंय ना? हां हां, ते फिरलं वाटतं, ते बाबा सांगतात आपल्याला.
असं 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 फिरलं तर उजवं आहे, असं फिरलं की डाव.
हां
दोन कौल असते त्याचे, उजवं किंवा डाव. आणि आपल्याला शक्यता पाहताना असं उजवंच फिरायला पाहिजे, तरच ते आपल्याला प्रसन्न होतं आहे.
बाबा, आपलं गाव कुठलं आहे?
प्रॉपर हे देवीचं माळच करमाळा.
देवीचं माळ. मग तुम्ही सतत इथंच असता?
इथलेच पुजारीच आहे मी.
पुजारी आहेत का?
पिढीनं पिढीच मान असतो ही.
असं आहे का? तुमचं काय नाव आहे?
मी रमेश येळवणे.
येळवणे. इथं पूजेलाच असता तुम्ही.
हां.
तर ते बाबा सांगतात बघा आपल्याला ते कसं फिरलं पाहिजे ते.
आपण जर असा हात ठेवला, आपण जर असा हात ठेवला तर आपल्या मनात काय इच्छा आहे ते पाहायचं. आणि असं उजवं जर फिरलं तर आपल्या मनातलं सगळं पूर्ण सगळं काम काय असेल ती संकट सगळं निघून जातं. हा एक असं.
तर बघा, हे अशा पद्धतीने फिरलं पाहिजेत, उलटं नाही फिरलं पाहिजेत.
हा बरोबर. नाही नाही, उलटं फिरलं तर सक्सेस नाही, सुईचं फिरलं सक्सेस होतं.
आता मी बघतो हात ठेवून, आता आपले काय आपल्या मनातली जी काही इच्छा जर पूर्ण होणारी असेल तर फिरतंय का आपण बघू.
असं आद्र राहतो, लय बोज नाही टाकायचं, आद्र ठेवायचं. हा, लाव माझ्याकडे.
तर हे आपण आत जर हात ठेवलाय बघा, आता थोडं थोडं आपल्या इकडं फिरल्यासारखं वाटतंय, थोडं थोडं, जास्त नाही.
चला सुकणामती बघा आपल्या मनातली इच्छा.
तर आपण इथं हे काय म्हणले बाबा तुम्ही?
सुकणामती. हां.
सुखनामती. इथं आपल्याला हे बाबा भेटलेत आणि ते बाबा आपल्याला थोडीशी माहिती सांगतील.
मी रमेश लक्ष्मण येळवणे, राहणार देवीचा माळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी लहानपणापासून वयाच्या 8 ते 10 वर्षापासून इथं मंदिरात आहे आणि लहानपणापासून असल्यामुळं मला इथलं सगळा परिसरचं आणि इथले काय देवधर्म सगळं माहिती आहे. आणि आपली जी इच्छा असती की माणसं आता आखाडात भरपूर येतात, आमुषा झाल्यानंतर आता आमुषापासून चालू होतं आहे देवाचं कार्यक्रम, तर फुल गर्दी असते इथं. जवळजवळ 2.5 ते 3-4 लाख लोक इकडं मराठवाड्यातनं असं नाशिक, नगर, धुळे, मनमाड अनेक भागातनं लोक इथनं इथं दर्शनासाठी पंढरपूरला जात असतात. आणि पंढरपूरला जाताना पहिलं पांडुरंगाचं दर्शन म्हणून इथं थांबलेला असतो शंकर भगवान इथं मंदिरात, आणि मग इथलं दर्शन घेऊन पुढं जातात लोक सगळे. मग त्यांना तसा आशीर्वाद मिळतो की ते आपल्याला खरंच इथं कमला भवानीला आलं ना की त्यांना वाटतं आपल्याला पांडुरंगच पावला, असं त्यांची इच्छा असते. म्हणून काही लोक भाविक भरपूर येते तिथं.
आणि भरपूर लोक राहून फिरून आराममध्ये. इथं काय कोणाचं काहीसुद्धा नाही, एक रुपयासुद्धा कोण घेत नाही, देत नाही, काय नाही. इथं सगळं स्वच्छता आहे, सगळे लोक चांगले आहेत इथं मंदिरात राहणारे पुजारी वगैरे सगळे. आणि इथं चोऱ्या चाऱ्याचा काय प्रकार येतच नाही. संपलं. आता काय असेल ती देवाचं कृपा.
तर बघा मित्रांनो, आता जे आपली आषाढी वारी सुरू होणार आहे त्यावेळेस जे लोक काय येतात ना, म्हणजे भक्त लोक, ते मुक्कामी इथं कमला भवानीच्या मंदिरामध्ये राहतात.
हां, बरोबर. भक्त लोक, हां, राहतात.
त्यांची राहण्याची पण व्यवस्था व्यवस्थित म्हणजे चांगली आहे अशी इथं.
होय हो, भरपूरच. बरोबर.
तर या सर्वांनी इथं दर्शन पण घ्या, बाबांची पण भेट घ्या.
हां हां हां.
बाबा आपल्याला भेटले, बाबांनी आपल्याला माहिती व्यवस्थित सांगितली.
आम्ही असतोच इथं 24 घंटे असतो.
आता इकडून आपण ते देवाचं बघून थोडंसं पुढं आलो आता आपण इकडं. तर इथं बघा आपली सैराटची शूटिंग झाली बघा याच्यामध्ये, आरची आणि परशाची. हो, इथं सौम्या सैराटची शूटिंग झाली बघ याच्यामध्ये,
हां हां.
याची ह्याच्यात सैराटची शूटिंग झाली. बघितलंय का तुला, आठवतंय का ह्याच्यात?
हां, आणि लागतं सारखं लागतं पिक्चर.
हां बघा ते पिक्चरमधलं आठवतंय ते मी सांगितलं. तर मित्रांनो परत त्याच्यानंतर आपली जी सैराटची शूटिंग झाली का नाही, तर ते इथं बघा परश्या आणि त्याचे मित्र बसलेले दाखवलेत बघा इथं, तिघेजणं बसलेले. आणि त्याच्यानंतर जे गुलाब चप्पलच्या त्या ह्याच्यावरती गुलाब ठेवलेलं होतं ना, ते इथला पॉईंट होता बघा असा इथं. आणि इथं परश्या आणि आरचे बसलेले सैराटच्या ह्याच्यामध्ये. आठवतं का सौम्य इथलं शूटिंग?
हां.
इथं मस्तपैकी असं हे मंदिर आहे. तर चला आणखीन पण सैराटमधली शूटिंग दाखवतो तुम्हाला. इथली झाली, याच्यामध्ये भरपूर घेतली होती. त्याच्यानंतर विहिरीची आणि शूटिंग आणि ज्या आरची आणि परश्या जिथं बसली होती त्या झाडावरती, ते झाड पण आपण दाखवूया. चला तर चला मित्रांनो, आपण जाऊ आतमध्ये, दर्शन घेऊ देवीचं, कमला भवानी मातेचं आहे का नाही.
हम्म.
नाही नाही, आपण मागून घेतलं. नाही, आता ते काय करणार आहे, ते नातेसंबंध तिथं
इथं मस्त आहे घंटा. तर चला आतमध्ये जाऊ आपण.
देऊ का पार्सल? अजून देऊ का? अजून आम्ही तिकडून दिलं पार्सल वाटतंय तरी नाव तरी राहत.
तर इथं मस्तपैकी असं बघा इथं पितळी सिंह आहे, इथं बघू शकता तुम्ही.
माणसाला माणूस कुणी बी घालतंय, जे मोठे चित्रपटाला कोण घालतंय?
इथं कमला भवानी बघा.
हे झालं मोठ्या चित्रपटाला हिरो आहे की, हिरो आहे की.
तर बघा मित्रांनो, करमाळ्याची कमला भवानी माता आहे.
तर सौम्या म्हणते तेव्हा काय ते चॉकलेट वगैरे काय काय भरपूर खायला आहे. सौम्या म्हणते चॉकलेट घ्या, तिला कुठली चॉकलेट घ्यायची ते घे.
चॉकलेट द्या, पान चॉकलेट.
काय द्यायचं?
पान चॉकलेट द्या.
तर तिला पान चॉकलेट घ्यायची आहे ना.
हां.
काय द्यायचं?
पान चॉकलेट
घे.
कितीला आहे? एकला ना?
कितीला आहे मावशी पान चॉकलेट? मावशी
एकच बास का?
हां.
आज कर ना काहीतरी मग 5 रुपयाचं तरी, 5 रुपये महागाई.
आणखीन घे, काय घ्यायचं आहे तर.
ही ठेव, ही घे पुन्हा 5 रुपयाचं.
हां, चला.
तर चॉकलेट कॅन्सल करून तिने बॉबी घेतली.
घ्या की लेमन गोळ्या बॉबी पुढे, लेमन गोळ्या बॉबी पुढे 5-5 रुपयाला आहे, 5-5 रुपयाला.
बाबा घेतली मी.
तर आता मित्रांनो इथून चाललो आहे बघा आपण जिकडं सैराटची शूटिंग झाली ती विहीर आणि ते आरची परशा बसलेलं झाड. तर इथून बघा हे जाण्याचा मार्ग आहे काय 96 पायऱ्याचे 12 विहीर, तिकडे जाऊ आपण चला. तर मित्रांनो हे बघा केवढा मोठा काय आहे सौम्या.
पप्पा डेरा किती मोठा आहे तो.
<laughs> सौम्या म्हणते पप्पा डेरा किती मोठा आहे बघा.
हा मडकं असलं नाही वाटतंय.
हे बघा मी डोक्यावर घेतल्यासारखं होतंय काय बघू बरं. <laughs> बघा मी डोक्यावर घेतला एवढा मोठा डेरा. <laughs> केवढा डेरा आहे बघ, आहे ना.
लय मोठा डेरा येतो. हा पाणी असेल त्याच्यात.
तर मित्रांनो विहिरीकडे जाताना बघा हे डेरा केवढा मोठा बनवलाय मस्त, टाकी आहे पाण्याची ती. तर त्या मोठ्या डेऱ्यापासून आलोय बघा आपण, आता इथं आलोय बघा हे इथलं लोकेशन.
हा पप्पा मला ह्या झाडावर बसायचंय.
हां तर स्वाम्याला बसायचं या झाडावर. तर हे झाड बघा कुठलंही तुम्हाला येते का लक्षात? तर सैराट पिक्चरमधलं जिथं आर्ची बसली होती त्या ठिकाणचं हे झाड आहे बघा, आर्ची बसलेलं गाण्यामध्ये. सैराट झालं जी आता पार झाड काय झालं मध्ये याच्यावरती वीज पडली होती बघा, त्याच्यामुळं झाड जरा हे झालं.
सुकलंय ते.
इथून बघा का पोखरलं गेलं आहे बरंचसं, त्याच्यावरती वीज पडली होती सौम्या, त्याच्यामुळे झाडं असं झालं.
हा बाई.
सौम्या म्हणते झाडा बसायचं आर्चीसारखं, पण नको, हे तुटण्याची शक्यता आहे, आहे ना.
हा हा हा
तर चला आपण दुसरं परत काय करू, आपण विहीर बघू.
हा चला विहीर बघ.
सैराटमधले जिथं गाण्याची शूटिंग झाली ते.
हा लय डेंजर आहे इथलं.
तर मित्रांनो बघा जी आपली सैराट म्हणजे जी शूटिंग झाली ती गाण्याची ती विहीर आहे बघा.
वरनं पाणी टाकलेलं, वरनं पाणी कुठून तर टाकलेलं ना.
हां तर ती विहीर आहे, आपण आलो विहिरीकडे. आता आपण जाऊ पुढं, जाऊन विहीर कशी वाटते ती. ही 96 पायऱ्यांची विहीर आहे बघा.
आ
अशा जर पायऱ्या तिथून जर मोजल्या ते वरतीपर्यंत आपल्या 96 पायऱ्या आहेत, बघू शकता तुम्ही.
आत्ता पाण्याची वास पण घाण येते, पाणी लई घाण झालंय.
तेव्हा स्वच्छ होतं पाणी आहे की नाही?
हां, त्यावेळी ज्यावेळी शूटिंग झाली त्या टायमिंगला पाणी स्वच्छ होतं. तर आता पाणी हो का हिरवगार पाणी दिसतंय. तर बघा बघा इतके घाण पाणी झालं इथं, हिरवगार दिसतंय.
वरनं बघितलं तर कसलं डेंजर दिसतंय ना पप्पा ते.
हो काय किती उंच, हां भरपूर उंच आहे विहीर आहे, दिसली का?
बापरे, मग इथून असं जायचंय वाटतं पुढं.
हां, पुढं पण जायला येतंय.
बापरे,
हे बघा विहीर सैराटमधली, आर्चीचं आणि परशीचं गाणं इथं शूट झालेलं आहे.
लय खोल असं नाही की नाही पप्पा?
खोल आहे, खोल आहे.
बापरे, बघूनच लय डेंजर दिसते ती विहीर.
तर चला बाय मित्रांनो, आलतो आपण.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां, आता आलतो आपण, देवीचं दर्शन पण झालं आणि सैराटमधली सगळी आपण शूटिंग पण बघितली.
बाय. हा, आरची परशा इथं बसलेले, ते पाऊस बिऊस पाणी टाकलेलं ते, हा दाखवलेलं.
हां, वरून पाऊस वगैरे आलेला असं दाखवलेलं शूटिंग बघा. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर सौम्या.
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.